नमस्कार मैत्रिणींनो, सध्या सगळीकडेच शेतातील हिरवी मूग आलेली आहे आणि त्यापासून आपण बनवतोय पौष्टिक असे मुगाचे लाडू. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथं बघा, मी कढईमध्ये या वाटीने 2 वाटी हिरवा मूग घालून घेतलेला आहे आणि याला मंद आचेवर साधारण 6 ते 7 मिनिटं अशा प्रकारे लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे. बघा किती छान अशी मूग ही आपली भाजलेली आहे आणि याला आता पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आपण. तर मी इथं एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढली होती, ही पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आता मिक्सर जारमध्ये घालून याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक करायची, हलकंसं रवाळ असू द्यायचं. आणि बघा इथं म्हणजे अगदी रव्यासारखं लागायला पाहिजे. इथं बघा मी छान अशी याची पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे त्याचं पीठ काढून घेतलेलं आहे. आणि आता परत गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये साधारण 4 चमचे होईल इतकं तूप घालायचं. मी हा मोठा चमचा घेतला आहे, तर लहान 4 चमचे असतात ना, त्या चमच्यानं याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आपल्याला. आता तूप वितळलेलं आहे आणि आपण जे पीठ काढून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण मूग छान अशी भाजली होती, त्याच्यामुळं पीठ आपल्याला जास्त भाजावं लागत नाही. सगळीकडे याला तूप लागेल अशा प्रकारे आपण फक्त याला भाजून घ्यायचं आहे आणि गॅस पूर्णपणे मंद करून याला भाजून घ्यायचं आहे. खूप असं खमंग तुपाचा वास सुटेपर्यंत. तर इथं सतत हलवत त्याला आपण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता याचा कलर चेंज झालेला आहे आणि अशा प्रकारे हे पीठ आपल्याला दिसतंय. तर हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. म्हणजे आपण पहिल्यांदा जे पीठ ठेवलं त्याच्या ताटामध्ये, त्याच ताटामध्ये मी काढून घेतले. परत एक चमचाभर तूप घातले आणि आपण 2 वाटी मूग घेतला होता, तर फुल्लाशी वाटी भरून मूग तर सपाट वाटीने घेतला होता आणि फुल्लाशी वाटी भरून मी इथं गूळ हलकासा चिरून घेतलेला आहे. आता याला पूर्णपणे मंद आचेवर वितळून घ्यायचं आहे, फक्त याच्यामध्ये पाणी वगैरे न ॲड करता. फक्त बघा अशा प्रकारे मी इथं गुळसुद्धा वितळवून घेतलेला आहे. आणि आता जे आपण पीठ ठेवलेलं आहे ना तुपामध्ये भाजून, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया आपण. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईकसुद्धा करा आणि आपल्या मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. खूपच सोपी रेसिपी आहे आणि छान आहे.
टेस्टीसुद्धा आहे, शिवाय लाडू पौष्टिकसुद्धा आहेत. बघा इथं पूर्णपणे अशा प्रकारे मिक्स करून आपण घेतलेलं आहे. आणि बघा इथं हे तुम्हाला मिश्रण कशा प्रकारे दिसते. तर याला साधारण 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे आणि थंड करून घ्यायचं. बघा इथं थंड केल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे दिसतं हे मिश्रण. याला म्हणजे थोडंसं जरी घट्ट झालं असलं तरी याला व्यवस्थित असं फोडून घेऊया आपण. हलकंसं गरम आहे आता हे. आणि जर तुमचं पीठ न जास्त कोरडं वाटलं ना तर त्याच्यामध्ये तूप घाला परत. मी इथं वेलची पूडसुद्धा घातलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत. बघा इथं अशा प्रकारे मिक्स करून घ्या आणि अशा प्रकारे हातामध्ये घेऊन आपण एक लाडू वळून घेणार आहोत. खूपच छान लागतात हे लाडू, तुमची मुलं पटकन संपवतील अशा प्रकारे हे लाडू होतात. बघा इथं दोन्ही हाताने सुद्धा मी वळून घेते आहे लाडू. आणि इथं बघा मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि इथं सर्वच मी लाडू वळून घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.